नमस्कार, Annapurna recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण ukadya tandalache ladoo ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आपण ह्या रेसिपीकडे वळूया. इथे मी एका कढईमध्ये उकडे तांदूळ घेतलेले आहेत आणि मध्यम आचेवर हे मी भाजून घेते. सुरुवातीला दोन ते तीन मिनटं गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि एकदा आपली कढई तापली तर मग हा गॅस मंद आचेवर ठेवून हे तांदूळ भाजून घ्यायचे. एक पाच मिनटं झाल्यानंतर तांदळाचा थोडा रंग बदलला आहे. इथे मी एक चमचा मेथी दाणे घालून घेतले. या मेथी दाण्यामुळे या लाडवाला खूपच छान चव येते. हा तांदूळ भाजून झाल्यानंतर आपण तो थंड करून घ्यायचा आणि नंतर आपण मिक्सरला याचं पीठ करून घेऊ शकतो किंवा जास्त प्रमाणात तांदूळ असतील तर आपण घरघंटीलाही देऊ शकतो. इथे आता तांदळाचा कलर बदललेला आहे. हा तांदूळ आपला लालसर रंगावर भाजून झालेला आहे. तांदूळ भाजले हे कसं ओळखायचं तर एकतर तांदळाचा रंग लालसर होतो आणि दुसरं म्हणजे हे तांदूळ थोडेसे तडतडसे उडू लागतात. आता आपले हे तांदूळ भाजून झालेले आहेत. हे मी थंड करून एका बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते आणि नंतर मी याचं मिक्सरमध्ये पीठ करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीनं हे तांदूळ आपले सुरुवातीचे होते ते आणि भाजल्यानंतरचा कलर कसा आहे हे तुम्हाला कळलं असेल. आता मी इथे दोन वाट्या गूळ घेतला आणि आपण जे तांदूळ भाजून घेतले होते ते मिक्सरला पीठ तयार करून घेतलं. इथे मी दोन वाट्या गूळ आणि दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पीठ आणि थोडा गूळ घालून हे फिरवून घेणार आहे. यामुळे काय होतं, हा गूळ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. अशा पद्धतीनं मी हे पीठ आणि गूळ मिक्सरला फिरवून घेतलं आणि हे जे आपलं राहिलेलं पीठ आणि गूळ आहे तेही मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. हे सगळं पीठ मिक्स करून घेते म्हणजे गूळ सगळ्या पिठाला सारखाच लागला जाईल. या पिठामध्ये दोन चमचे पांढरे तीळ घालून घेतले आणि एक वाटी ओलं खोबरं घालून घेतलं. ज्या वाटीने आपण पीठ आणि गूळ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी मी ओलं खोबरं घातलेलं आहे. आता हे खोबरं या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ओल्या खोबऱ्यामुळे आणि गुळामुळे हे लाडू आपल्याला वळायला सोपे पडतात. याच्यामध्ये मेथीचा वापर आपण केलेला आहे, त्यामुळे हे लाडू चवीला फारच सुंदर लागतात आणि आपल्या तब्येतीसाठीही हे लाडू खूप लाभदायक असतात. तुम्हाला हे लाडू कमी प्रमाणात पाहिजे असतील तर तुम्ही छोटी वाटी घेतलात तरी चालू शकतं.
या लाडवांना भूक लाडू, tahan ladu असंही म्हटलं जातं. या लाडवामध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर असल्यामुळे हे लाडू रूम टेम्परेचरला जास्त दिवस टिकत नाहीत, पण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून हे जास्त दिवस वापरू शकता.
या प्रमाणामध्ये हे एक किलो लाडू तयार होतात.
उकडे तांदूळ हे शरीरासाठी खूपच लाभदायक असतात. आपल्याला जर ताप येत असेल तर आपण या उकड्या तांदळाची पेज करून घेतली तर आपली तब्येत लवकर बरी होते. अशा पद्धतीनं तुम्ही हे लाडू नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील.